नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता लसावि हा घटक पाहायला गेला तर फार सोपा वाटतो, परंतु शाब्दिक उदाहरणामध्ये याची कशा प्रकारे वापर होतो. लसावीला लघुत्तम सामायिक विभाज्य असं म्हटलं जातं. लसावि काय असतो तर दिलेल्या संख्यांचा लसावि काढणे म्हणजे त्या संख्यांनी विभाज्य असलेल्या सर्व संख्या लिहून त्यातील लहानात लहान सामायिक विभाज्य संख्या सांगणे. आता ही विभाज्य संख्या का सांगायची, हिचा वापर कुठे होतो? आता हे उदाहरणं तर आपण घेणार आहोत. आता व्हिडिओच्या शेवटी आपण एक उदाहरण पाहणार आहोत. पहा, अशा प्रकारच्या शाब्दिक उदाहरणामध्ये आपल्याला लसावीचा उपयोग होतो. एका शहरात एकाच रस्त्यावरील तीन वेगवेगळ्या चौकातील सिग्नल पाहिले, जे हिरवे होतात, रेड होतात, हिरवे ग्रीन सिग्नल झाले की गाड्या जातात. ते दर 60 सेकंद, पहा पहिल्या चौकातलं, दुसऱ्या चौकामधलं 120 सेकंद व तिसऱ्या चौकातलं दर 24 सेकंदाने हिरवे होतात. सकाळी 8 वाजता ते सिग्नल चालू केलं तेव्हा तीनही सिग्नल हिरवे होते. 8 वाजता सुरू केल्याबरोबर सगळेच हिरवे होते. आता प्रत्येक सिग्नल पहा, पहिल्या चौकातला 120 सेकंदांनी, दुसऱ्या चौकातला 60 सेकंदांनी, दुसऱ्या चौकातला 120 सेकंदांनी, तिसऱ्या चौकातला 24 सेकंदांनी हिरवा होणार आहे. 8 वाजता बरोबर ते हिरवे होते. त्यानंतर किती वाजता किंवा किती वेळाने ते तीनही सिग्नल एकाच वेळी पुन्हा हिरवे होतील? तर अशा प्रकारच्या उदाहरणामध्ये आपल्याला हा लसावीचा वापर होतो. तो लसावि कसा काढायचा काय नाही हे आपण आता पाहणार आहोत. आता लघुत्तम सामायिक विभाज्य हे काढण्याची अतिशय सोप्यात सोपी पद्धत आपण घेणार आहोत. पहा, पहिलं उदाहरण आहे 9 आणि 15 या संख्यांचा लसावि काढायचा आहे. आता वेगवेगळे अवयव काढणे, त्यातले सामायिक अवयव शोधणे, वेगळे अवयव शोधणे, त्यापेक्षा मी सोपी ट्रिक सांगतोय तुम्हाला. सरळ काय करायचं, हे रेष ओढून घ्यायची अशी, या ठिकाणी 9 मध्ये डॅश द्यायचा आणि 15. आता ह्या दोन्ही संख्येला छोट्या छोट्या कोणत्या संख्येने भाग जातो ते आपण लिहायचं, ती संख्या घ्यायची. आता इथं 2 न तर भाग जात नाही, दोन्ही संख्या विषम आहेत, मग 3ने भाग जातो. 3 न 9ला भाग घातला, भागाकाराला 3 त्रिक 9, खाली भागाकार लिहायचा असतो. 15ला 3ने भाग घातला, 3 5 15. आता पहा, दोन्ही संख्येला फक्त 3नच भाग घेतला. आता परत दोन्ही संख्येला एकाच संख्येने भाग जात नाही, हरकत नाही, एका एका संख्येला भाग घालायचा. 3 1 3, हे 5 जशाला तसे खाली घ्यायचे, या ठिकाणी 5ने भाग घालायचा, हे 1 जशास तसे, 5 1 5, 1 येईपर्यंत काय करायचं, भाग घालत राहायचं. मग याचा लसावि काय आला असेल तर 3 गुणिले 3 गुणिले 5. लसावि म्हणजे लघुत्तम सामायिक विभाज्य. 5 त्रिक 15, 15 त्रिक 45 किंवा 3 त्रिक 9, 9 5 45. म्हणजेच 9ने आणि 15ने दोन्ही संख्यांनी भाग जाणारी छोट्या छोटी संख्या 45 आहे. त्याच्यापेक्षा मोठे असतील परंतु 9ने भाग जाणारी आणि 15ने सुद्धा भाग जाणारी छोट्या छोटी लघुत्तम सामायिक विभाज्य. आता दुसरं उदाहरण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा, 2 3 5, तीन संख्यांचा लसावि काढायचा आहे. 2 3 5, काही हरकत नाही. अशा पद्धतीनं सरळ साधी सोपी रेष घ्यायची. 2ला 2ने भाग घाला, बे एक बे, 3ला भाग जात नाही, 3 तसेच ठेवले, डॅश केला, 5ला भाग जात नाही, 5 तसेच ठेवले. परत 3ने भाग घातला, 1 तसेच तसं, 3 1 3, 5ला भाग जात नाही, 5 तसेच ठेवले. परत 5ने एक भाग घातला, हे 1 तसेच, हे 1 तसेच, 5 1 5. मग याचा लसावि काय आला तर 2 गुणिले 3 गुणिले 5, बेत्रिक 6, 6 पंचे 30. पहा, 2ने 3ने आणि 5ने या तिन्ही संख्यांनी सामायिकपणे भाग जाणारी लहानात लहान संख्या 30 आहे. तुम्ही म्हणाल 2ने 20ला भाग जातो, परंतु 3ने जात नाही. 2ने आणि 5ने 20ला भाग जातो, 5ने आणि 3ने 15ला भाग जातो, तर 2ने 15ला जात नाही. 2ने 14ला जातो किंवा 2ने 10ला जातो, 5ने 10ला जातो, 3ने 10ला जात नाही. या तिन्ही संख्यांनी मिळून ज्या संख्येला भाग जातो तर अशी छोट्या छोटी संख्या ही 30 आहे. त्यानंतर आता परत एक उदाहरण आहे 12 आणि 28. आपण थोडं थोडं हळूहळू हळूहळू मोठ्या उदाहरणाकडे आणि नंतर शाब्दिक उदाहरणाकडे जाणार आहोत. आता 2ने भाग घाल, दोन्ही समसंख्या आहेत, बेसख्ख 12, आता 28 आहे. सरळ 28ला भाग न घालता अगोदर ह्या 2ला घालायचा, बे एक बे आणि या 8ला बेचोक 8, 14 आले. आता परत 2ने भाग घालू, बेत्रिक 6, बेसाते 14. आता परत 3ने, 3 1 3, हे 7ला भाग जात नाही, तशाच तसं खाली घ्यायचं आणि 7नं हे 1 तसंच 7 1 7. आता हे दोन्ही ठिकाणी 1 आलं, संपलं आता इथं, म्हणजेच 1ने भाग जाईपर्यंत. आता याचा लसावि 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 7. पहा, बेदुनी 4, 4 त्रिक 12, 12 साती 84 किंवा 7 त्रिक 21, 21 दुनी 42, 42 गुणिले 2 बरोबर 84 येतात. हा याचा लघुत्तम सामायिक विभाजक. आता हे उदाहरण आपण शेवटी घेऊ, तोपर्यंत दुसरे उदाहरण घेणार आहोत. 64 आणि 48 हे उदाहरण आहे. पहा, 64 आणि 48 या ठिकाणी काही करायचं नाही, सरळ मोठी रेष ओढायची, एक आडवी रेष, शॉर्टकट. 64 आणि 48. आता दोन्ही समसंख्या आहेत म्हणजे दोनने भाग जातो, आपल्याला माहिती आहे. आता दोनने एकत्रित 64ला न घालता अगोदर या 6ला भाग घालायचा, बेत्रिक 6, मग 4ला घातला, बेदोनी 4. आता या 48ला सुद्धा तसंच, अगोदर 4ला भाग घालायचा, बेदोनी 4, बेचोक 8. परत समसंख्या आहेत, परत दोनने भाग जातो. आता ह्या 3ला भाग घातला दोनने, बे एक बे. आता 3मधून 2 गेल्यानंतर 1 शिल्लक राहतो, 1 दशक 2 12 झाले. आता आपल्याला 12ला भाग घालावा लागेल, बेसख 12. आता परत 24मधल्या 2ला बे एक बे, बे दोन्ही 4.
परत 2 आता 16ला सरळ 2 भाग जातो, बे आठे 16, बे सख 12. परत 2 बे चोक 8, बे त्रिक 6. परत 2 बे दोन्ही 4, 3ला भाग जात नाही, 3 तशाच तसं ठेवायचं, हरकत नाही, इथं 4नं घालायचंच नाही, बे एक बे 3 तशाच तसं ठेवायचं आणि परत 3ने भाग घालू, 3 1 3. आता दोन्ही ठिकाणी 1 1 पर्यंत आपण याला काय केलं, भाग घातलेला आहे. आता यांचे अवयव लिहून आपण काय करणार आहोत, याचा लसावि काढणार आहोत. पहा 2 किती वेळा आहे, 1 2 3 4 5 6 वेळा 2 आहे. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3, 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6 वेळा आणि एकदा 3 आहे, बरोबर. आता बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32, 32 दोन्ही 64, 64 गुणिले 3, तर 64 गुणिले 3, 3 चौक 12ला 2, हातचाला 1, 3 सख 18 आणि हातचा 1 19, 192 याचं उत्तर आलेलं आहे, यांचा लसावि आलेला आहे. या दोन्ही संख्यांनी भाग जाणारी लहानात लहान विभाज्य किंवा संख्या लसावि. असा गुणाकार केला तरी आपण पाहू, 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12, 12 दोन्ही 24, 24 दोन्ही 48, 48 दोन्ही 96, 96 गुणिले 2, कसाही करून पहा, बे सख 12ला 2, हातच्याला 1, 92 18 1 19, 192च येतो. पहा त्यानंतर परत आपण उदाहरण लसावीचं अजून पाहणार आहोत. 30 आणि 45 आणि 120 तीन संख्यांमधला लसावि आपल्याला काढायचा आहे. मग हरकत नाही, 30, 45 आणि 120 तीन संख्या असतील हरकत नाही, दोन संख्या असतील हरकत नाही, आपण त्यांचा लसावि काढू शकतो. आता एकक स्थानी 0 आहे, 5 आहे आणि 0 आहे, मग यांना सामूहिकरित्या आपण 5ने भाग घालू शकतो. 5 सख 30, 5 नवे 45. आता 120ला घालताना अगोदर काय करायचं, 1 न घालता 12ला घालू, 5 दोन्ही 10, मग 12मधून 10 गेले 2 उरले, 2 दशक आणि हे 0 म्हणजे 20 झाले. 5 चौक 20. आता आपण काय करू, 6 आहे, 9 आहे, 24 आहे, म्हणजे 3 भाग जातो. 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, 3 8 24. आता 2 भाग घालू, बे एक बे, हे 3 जशाच तसं, बे चौक 8. परत 2 घालू, 1 तसंच ठेवलं, 3 तसंच ठेवलं, बे दोन्ही 4. परत आता 2 भाग घालू, 1 तसंच ठेवलं, 3 तसंच ठेवलं, बे एक बे, या 3ला 1 भाग घातलो, 3 1 3, तिन्ही ठिकाणी 1 आलेलं आहे. आता यांचा गुणाकार हा 30, 45 आणि 120 यांचा लसावि येतो. पहा इथं लिहितो मी 5 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3, 3 वेळा 2 आहे. मग आता आपण हा गुणाकार सोपा करण्यासाठी काय करू शकतो, तर 5 दुनी 10, 10 दुनी 20, 20 दुनी 40, 40 गुणिले 3 त्रिक 9 म्हणजेच 9 चौक 36 आणि 0 360. याचा काय आला लघुत्तम सामायिक विभाज्य लसावि. किंवा असं 3 दुनी 6, 6 दुनी 12, 12 दुनी 24, 24 गुणिले 3 करावं लागेल, मग परत 5 करावं लागेल. मग त्यापेक्षा म्हणजे अवघडात अवघडात जायचंच नाही, आपण काय करू, सोपं सोपं करू. 5 त्रिक 15, 15 दुनी 30, 30 दुनी 60, 60 दुनी 120, 120 गुणिले 3, 12 त्रिक 36 म्हणजे 360. कसाही गुणाकार केला तरी तेवढाच येतो 360 हा लसावि. अशा पद्धतीने अगदी कमी वेळात, छोट्या वेळात आपल्याला हा लसावि काढता येतो. आता आपण उदाहरणे पाहणार आहोत, शाब्दिक उदाहरणे. लसावीचा वापर कुठं होतो पहा. 13/45 व 22/75 या व्यवहारी अपूर्णांकाचे सममूल्य अपूर्णांक शोधा व त्यांची बेरीज करा. म्हणजे ह्या दोन्ही संख्येला भाग जाणारी संख्या म्हणजे त्यांचा लसावि काढावा लागतो. 45 आणि 75. पहा, भिन्नछेद अपूर्णांकाची बेरीज करण्याची ही एक पद्धत आहे. 45 आणि 75. आता इथं दोन्हीला दोनने भाग जात नाही, एकक स्थानी दोन्ही ठिकाणी 5 असल्याने 5ने भाग जातो. 5 9 45, 5 1 5, 7ला 5ने भाग घातला. आता आपण सरळ 75ला भाग घालायच्या पनगडीतच पडायचं नाही. 6 7 2 उरतात, 2 दशक 5 म्हणजे 25, 5 5 25. आपल्याला माहिती होतं 15 5 75, परंतु हरकत नाही. मग आता इथं 3ने भाग जातो, 3 त्रिक 9, 3 5 15. आता 3ने भाग घालू, 3 1 3, हे 5 जशास तसं खाली घेतलं. आता 5ने भाग घालू, हे 1 तशास तसं, 5 1 5, म्हणजेच 5 त्रिक 15, 5 त्रिक 15. पहा, 5 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 3 म्हणजे 5 त्रिक 15, 5 त्रिक 15, 15 15 225. हा काय आला यांचा सममूल्य अपूर्णांक, म्हणजेच यांचा शोधण्यासाठी आता या ठिकाणी काय करावं लागतं, तर 225 हा ह्यांचा सममूल्य अपूर्णांक आहे. म्हणजे ह्या दोन्ही संख्येने 45ने आणि 75ने भाग घातल्यानंतर आता आपण काय करू, आपल्याला ही अपूर्णांकाची जी बेरीज आहे ही कशा पद्धतीने सोडवली जाते ती पाहू. पहा, इथं दिसते तुम्हाला, हा 13/45 आहे अधिक 22/75 यांचे सममूल्य अपूर्णांक, तर हा 225 आहे सममूल्य अपूर्णांक. मग 45ला कितीने गुणावं लागेल म्हणजे 245, म्हणजे ह्याच्यातला आपण 45 काढू.
हे 3 आणि 3 5, 3 त्रिक 9, 9 5 45, म्हणजेच 45 गुणिले 5 वर 13 गुणिले 5 अधिक 75ला कितीने गुणावं लागेल? मग याचा सममूल्य 45 गुणिले 5 काय होते? 225. पहा इथंच पहा, 3 त्रिक 9 किंवा 5 त्रिक 15, 15 त्रिक 45, 45 गुणिले 5 केले की काय होतं? 225 होतो. आणि या ठिकाणी हा 75 आहे, तर 5 त्रिक 15, 15 5 75, म्हणजेच 75ला 3ने गुणलं की 225 होतं, म्हणजेच अंश छेदला. आता इथं काय होतं? 13 5 65 भागिले 225 पहा आणि अधिक 22 त्रिक 66 भागिले 225. आता हे समच्छेद झाले, 6 5 11, 6 6 12 आणि 1 13, 131 भागिले 225. अशा पद्धतीनं ही सममूल्य अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी करत असताना सुद्धा आपल्याला आता इथं आपल्याला समजत नव्हतं डायरेक्ट ह्याला कशाने गुणायचं, त्यामुळं आपण काय केलं की 45 आणि 75 यांचा लसावी काढला आणि लसावी काढल्यानंतर साहजिकच आपल्याला इथं अवयव मिळाले. कोणत्या अवयवाला कोणी गुणल्यानंतर समच्छेद येतो तो सुद्धा शोधून काढला. हे आपल्याला या गणितातून मिळालेलं एक फार छान असं उदाहरण आहे. यानंतर आणखीन शाब्दिक उदाहरणाकडे आपण जाऊया. पहा, ही Ganit वाचून पहा, खूप इंटरेस्टेड Ganit आहे, खूप इंटरेस्टेड, खूप मजेदार Ganit आहे, तुम्हाला आवडेल असं Ganit आहे. आपण वाचू, वाचण्यात वेळ जात असेल काय हरकत नाही, परंतु अशा प्रकारचे जेव्हा Ganit येतात तेव्हा आपल्याला सोडवण्याला तो फार इंटरेस्ट येतो. पहा, वाचून पाहू आपण Ganit अगोदर. जर प्रवीण दर 120 दिवसांनी घरी येऊ शकतो, बागेश्री दर 45 दिवसांनी घरी येते. पहा, प्रवीण हा 120 दिवसांनीच घरी येतो, बागेश्री ही 45 दिवसांनीच घरी येते, तर यश 30 दिवसांनी घरी येतो. हे तिन्ही भावंड आहेत. सगळ्या जणांनी काय केलं, 15 जून 2016ला एकाच वेळी घर सोडलं, घरातून बाहेर निघले, घरातून बाहेर पडले. त्यावेळी त्या दोघांचे आईबाबा काय, तिघांचे आईबाबा काय म्हणाले, तुम्ही सगळे एकत्र घरी याल. पहा, प्रवीण हा 120 दिवसच झाल्यावर येणार आहे, दर 120 दिवसांनी तो घरी येतोय. बागेश्री दर 45 दिवसांनी घरी येते आणि यश दर 30 दिवसांनी घरी येतो. तरी बाबा काय म्हणले, तुम्ही सगळेजण एकत्र याल, त्या दिवशी आपण सण साजरा करू. मग आईला वाटलं हे सगळेजण कधी येतील, हा तर 120 दिवसांनी येतो. कोण? प्रवीण. बागेश्री दर 45 दिवसालाच येणार आहे, तिला यायला जमणार आहे, आणि यशला दर 30 दिवसांनी यायला जमणार आहे. मग हे सगळे एका दिवशी कशी येतील? त्यावेळेस बाबाला माहिती होतं. मग आई यशला विचारते की तो दिवस कोणता?
तो दिवस कोणता? हे Ganit कसं सोडवायचं? फार मजेदार Ganit आहे. पहा, 120, 45 आणि 30 यांचा लघुत्तम सामायिक विभाज्य काढायचा, म्हणजे यांची लसावी काढायची. मग आपण इथं ह्यालाच डॅश करू किंवा इथं लिहू 120, 45 आणि 30. आता एकक स्थानी 5 आहे, 0 आहे, 0 आहे म्हणून आपण याला 5ने भाग घालू शकतो. मग 5ने भाग घातला, 5 दोन्ही 10, या 12ला भाग घातला, मग 2.0 20 राहिले, 5 चौक 20, 5 9 45, 5 सख 30, 24, 9 आणि 6 राहिले. यांना आपण काय करू, 3ने भाग घालू. 3 8 24, 3 9 3 त्रिक 9 आणि 3 दोन्ही 6. 3ने भाग घातला, 3 8 24, 3 त्रिक 9, 3 दोन्ही 6. आता 2ने भाग घालू, बे चौक 8, हे 3ला भाग जात नाही तसेच तसं बे एक बे. परत 4ला 2ने भाग, बे दोन्ही 4, 3ला तसंच 2ने भाग घातला, बे एक बे, हे 3ला 3 तसेच, हे 1. आता या ठिकाणी 3ने भाग घालू आपण, हे 1 तसेच, 3 1 3 आणि हे 1 तसेच. पहा, मग यांचा हा लसावी किती आला, तर तो आलेला आहे 5 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3, म्हणजेच 5 त्रिक 15, 15 दुनी 30, 30 दुनी 60, 60 दुनी 120, 120 गुणिले 3 म्हणजेच 12 त्रिक 36, 360 दिवस. हे दिवस आहेत ना. पहा आता हे सगळेजण किती 360 दिवसांनी एकत्र येणार आहेत, एकाच दिवशी घरी येणार आहेत. दिवसांनी 360 दिवसांनी काय होणार आहे, घरी एकत्र एकाच दिवशी येणार. मग आईने विचारले तो दिवस कोणता. आता 15 जून 2016ला ते घराच्या बाहेर पडले. तिथून जर 365 दिवस केले असते तर मग 15 जून 365 दिवसाचं एक वर्ष होतं, 15 जून 2017 होतं. परंतु 5 दिवस कमी आहेत, एक वर्षात 365 दिवस असतात, 5 दिवस कमी आहेत, म्हणून 10 जून 2017ला ते पुन्हा एकत्र येतील. काही हरकत नाही. अशा पद्धतीनं हे तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये येणारं Ganit आहे. खूप मजेदार Ganit आहे. Ganit फार मोठं वाटलं, उत्तर अगदी लसावी काढायचं आणि ते इथं मिक्स करायचं आहे, फक्त डोक्याचं लॉजिक वापरायचं आहे, काही अवघड नाही. आता आपण दुसरं उदाहरण पाहणार आहोत.
पहा, हे Ganit सुरुवातीलाच मी तुम्हाला दाखवलं होतं की एका शहरात एकाच रस्त्यावरील 3 वेगवेगळ्या चौकातील सिग्नल पाहिले, ते दर 60 सेकंद, 120 सेकंद व 24 सेकंदांनी हिरवे होतात. वेगवेगळ्या चौकात सिग्नल आहेत, परंतु पहिल्या चौकातलं सिग्नल 60 सेकंदांना पुन्हा ग्रीन होतं. दुसऱ्या चौकातलं काही त्या ट्रॅफिकनुसार तिथला टाईम सेट केला असेल, जिथं वाहनांची वर्दळ जास्त आहे तिथं 120 सेकंदानंतर हिरवं देत असतील, जिथं मीडियम आहे तिथं 60 सेकंदानंतर हिरवं होत असेल कदाचित, आणि जिथे वाहनं अगदीच कमी असतात तिथं 24 सेकंदांनी हिरवे होतात. सिग्नल हिरवे झाले म्हणजे त्या त्या ठिकाणी काय होतं की ट्रॅफिकचा रस्ता मोकळा होतो, समजा कमी ट्रॅफिक असेल म्हणून त्या ठिकाणी. सकाळी 8 वाजता सिग्नल चालू केला तेव्हा तीनही सिग्नल हिरवे होते, तीनही सिग्नल. त्यानंतर किती वेळाने तीनही सिग्नल एकाच वेळी पुन्हा हिरवे होतील, म्हणजेच आपल्याला 60, 120 आणि 24 सेकंदांचा म्हणजे काय करावं लागेल, लघुत्तम सामायिक विभाज्य काढावं लागेल. म्हणजे लहानात लहान अगदी पहिला जवळचा त्यांचा विभाज्य आपल्याला शोधायचा. मग समसंख्या आहे, 2ने भाग घालू आपण, बेत्रिक 6 0 0. आता ह्या 12ला भाग घालायचा, बेसख 12 0 0, 24ला न बघा एकत्र घालता अगोदर 2ला बे एक बे आणि मग 4ला बे दोन्ही 4, खाली भागाकार लिहित चालायचं. पहा अवयव पाडतो म्हणजे आपण आता 2न भाग घालू आपण, 3ला, त्या 3ला भाग घातला, बे एक बे, 3मधून 2 गेले 1 आले, 1.0 म्हणजे 10 झालं, बे पंचे 10, बेत्रिक 6 0 0, बेसख 12. आता मला वाटते इथं विषम संख्या आहे, 3 भाग जातो, इथं 3 भाग जातो, इथं 3, आपण सरळ 3ने भाग घालू. हे आपण आपला वेळ वाचवायचा, आपल्याला ट्रिक शिकायचे आहेत. 3 5 15, 3 10 30, 3 2 6. आता 5न भाग घालू आपण, 5 1 5, 5 2 10, हे 2 अशी 2 तसेच, कारण 5 न 2ला भाग जात नाही. आता 2 न घालू आपण, बे एक बे, बे एक बे. मग आता यांचा गुणाकार जर आपण केला, पहा हे अवयव आहेत, इथंच लिहूया, 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 2 हे अवयव आले. बे दुने 4, 4 त्रिक 12, 12 पंचे 60, 60 दुनी 120 सेकंद. म्हणजेच ते सिग्नल जर 8 वाजता बरोबर हे झाले असेल तर त्यानंतर 120 सेकंदाने म्हणजे 60 सेकंदाचा 1 मिनिट, 8 वाजून 3 मिनिटाला ते पुन्हा हिरवे होतात. अशा पद्धतीचे लसावीवर आधारित खूप छान आहेत. फुलांच्या हाराची उदाहरणं आहेत, वेगवेगळी उदाहरणं आहेत. तुम्हाला ती तुम्ही उदाहरणे पहा, सोडवा आणि मनाने सुद्धा अशी उदाहरणं तुम्ही तयार करू शकता.
तेव्हा तुम्हाला काय होतं की ही संकल्पना पूर्णपणे समजते. सरांनी असो, इथं व्हिडिओमध्ये मी असो, समजून सांगितले तेवढेच गणितं न करता त्यापेक्षा भरपूर गणितं करण्याचा सराव करा. आणि गणितांना जेवढे तुम्ही गणित जास्त करणार तेवढा तुमचा बुद्धिमत्तेची धार वाढते, तुम्ही हुशार होतात आणि तुम्हाला त्या गोष्टीचा सगळ्याच विषयात फायदा होतो. त्यामुळं अशा प्रकारची उदाहरणे तयार करा, पुन्हा सोडवा, ही संकल्पना स्वतः क्लिअर करून घ्या. आपला व्हिडिओ आवडला, आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.